सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. अतिशय महत्वाचा विषय आहे की काल अचानक मुंबई पोलीसच्या जवळजवळ सहा लिस्ट ज्या अंतिम निवड यादी म्हणतात त्यातल्या तीन अंतिम निवड यादी, अंतिम प्रतीक्षा यादी तीन, अशा पद्धतीने सहा पीडीएफ आलेल्या होत्या. त्या पीडीएफचं मार्गदर्शन तुमच्यापर्यंत केलेलं आहे. तरी सुद्धा काही मुलांचे प्रश्न होते, त्यांना विनंती करतोय की तुम्ही पहिला तो व्हिडिओ पाहून घ्या, जो या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनला टच करून तुम्ही पाहू शकताय आणि तो पाहिल्यानंतर पूर्ण पीडीएफ वाईज सगळं विश्लेषण दिलेलं आहे. तुम्ही तो पहिला व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीने अतिशय महत्वाचा विषय आहे आजच्या व्हिडिओमध्ये, ज्या की पोलीस भरतीतल्या ज्या अपडेट आहेत खूप महत्वाच्या, ज्या दोन दिवसामध्ये घडलेल्या आहेत, त्यांना आपल्यापासून स्किप झालेल्या आहेत, त्याचं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण करणार आहोत. सो मुंबई पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस ची वेटिंग लिस्ट बद्दल आपण बोलणार आहोत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या ऑक्टोबर महिन्यामध्ये आहेत, कालच एक अपडेट आलेला आहे, त्याच्यावरती बोलणार आहोत. आणि मग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जर आल्या ऑक्टोबरमध्ये तर भरती कधी, हा एक विषय. टॅटूमुळे भरतीत अपात्र ठरवणे अवैध हा एक विषय आपल्याला बघायचा आहे. आणि नवीन पोलीस भरती जी अफवा आहे की वेगवेगळ्या टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून किंवा जे काही एक्सवायझेड पर्सन असेल त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार मुलांमध्ये कशा पद्धतीने भीतीचं वातावरण तयार केलं जातं हे पण बघितलं जाणार, लक्षात ठेवा. सो अतिशय महत्वाचा विषय आहे की पोलीस भरतीसाठी अपडेट जे आहेत गेल्या दोन तीन दिवसामध्ये झालेले आहेत, त्या तुमच्यापासून स्किप व्हायला नको म्हणून एक छोटासा व्हिडिओ, अतिशय महत्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच करतोय. सो अशाच महत्वपूर्ण व्हिडिओसाठी एक नवीन आपला टेलिग्राम चॅनल चालू केलेला आहे, जो महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस या नावानं आहे. सो तुम्हाला जो जॉईन करायचा असेल तर नवीन पोलीस भरतीसाठी अतिशय महत्वाचा ग्रुप आहे. सो आता लगेचच या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, त्या सगळ्याच्या सगळ्या जॉईन करून घ्या आणि त्याचबरोबर आपल्या चॅनल पण सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर आपण वेळ न घालवता सुरुवात करूयात. ज्या काही अपडेट आहेत त्या अपडेट आता आपण बघणार आहोत. एक पहिली गोष्ट म्हणजे मुंबई पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस ची जी की काल लिस्ट लागलेली होत्या त्याच्यामध्ये अंतिम हा शब्द आहे, अंतिम पण शब्द काढून टाकलेला आहे. अंतिम म्हणजे काय, इथून पुढे ह्या फिक्स जागा असतील. आता याच्यामध्ये नो मॅटर की मॅट काय सांगते किंवा कोर्टाकडून काय गोष्टी आल्या, आता कोर्टाकडून काय गोष्टी होऊ शकत नाहीत, कारण की निकालाच्या किंवा अंतिम निवड यादीच्या अगोदर जे काही याचिका दाखल केल्या असतील त्या सगळ्यांवरती उत्तर आल्यानंतरच मग हे जे काही निकाल असतील ते अंतिम असतात आणि ते अंतिम आताच चूज केलेले आहेत किंवा आता निकाल लागलेला आहे. त्याच पद्धतीनं अजून पण एक गोष्ट महत्वाची आहे की वेटिंग लिस्ट आता वाढणार काय, जे की पदावाईज काल जे तीन जाग्यांचा म्हणजे चालक, बॅट्समन आणि शिपाई पदाच्या वेटिंग लिस्ट, अंतिम वेटिंग लिस्ट लक्षात ठेवा, फायनल वेटिंग लिस्ट लागलेले आहेत, ह्याच्यामध्ये आता नवीन मुलं इन होणार नाहीयेत. त्यामुळं कुणी वाट बघत बसू नका की आता आमचं नाव येणार का, आमचं नाव येणार का. वेटिंग लिस्टच भरपूर प्रमाणात रेशून लागलेले आहेत. त्यामुळं जे वेटिंग लिस्टमध्ये नाव नाही त्यांनी तर विषय सोडून द्या, अभ्यासाला जोरात चालू करा आणि फिजिकलची तयारी करा. कोणतर सांगेल वेटिंग सगळीच्या सगळी उचलतात, नाही बा, जसं जसं वेटिंग खाली होतील तसं तसं वेटिंग उचलली जाते. पण आता ह्याच्यामध्ये नवीन वेटिंग मधली मुलं किंवा जी काही खाल्या मार्काने असतील तर कशाही पद्धतीनं ती घेतली जात नाही, लक्षात ठेवायचं. फक्त आणि फक्त जसं जसं जागा खाली होतील तसं तसं या लिस्टमधली जी मुलं आहेत, वेटिंग लिस्टमधली जी मुलं आहेत तुमच्या घटकावाईज ती फक्त घेतली जातात, नवीन कुणालाही घेतलं जाणार नाही, लक्षात ठेवायचं. सो मुलांच्या मध्ये एक प्रश्न होता की वेटिंगवाल्यांना परत वेटिंग लिस्ट लागू शकते का, तर ही फायनल वेटिंग लिस्ट आहे, ह्याच्यामध्ये नवीन कोण ऍड होणार नाहीये. जशी वरती मुलं खाली होतील तसंच फक्त ह्या वेटिंग लिस्टच्या मुलांचा, या वेटिंग लिस्ट मधली जी मुलं आहेत त्यांना फक्त घेणार एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे मुंबई पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस ची जी काल सहा पीडीएफ आलेला होता त्याचा संपूर्ण मार्गदर्शन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. या व्हिडिओच्या खाली किंवा ह्या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. आता ह्या झाला मुंबई पोलीस भरतीबद्दल सगळा विषय. दुसरा विषय आहे की स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका, जे की खूप महत्वाची बातमी आहे. तर दिवाळीनंतर निवडणुकांचं बार म्हणून एक बातमी आलेली आहे काल परवा. तर झेडपी महानगरपालिकांसाठी टप्प्याटप्प्याने प्रक्रिया होणार म्हणून सांगितले. राज्य निवडणूक आयुक्तांची नाशिकात माहिती दिली, म्हणजे नाशिकमध्ये जी काही मिटिंग झालेली होती त्याच्यामध्ये त्यांनी माहिती द्यायला लक्षात ठेवा. तर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी होणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली असतानाच दिवाळीनंतर निवडणुकांचे फटाके वाजणार असल्याची माहिती राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिली. राज्यातील महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिकांच्या निवडणुका टप्प्याटप्प्याने होणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे ऑक्टोबर महिन्याच्या अखेरीस निवडणुकीच्या प्रक्रियेला सुरुवात होणार असून या निवडणुकांमध्ये व्हीव्हीपॅट शिवाय मतदान होणार असल्याचे त्यांनी सांगितलेलं आहे. तर बघा थोडक्यामध्ये काय सांगितलंय, तर ही ऑक्टोबर महिन्याच्या एंड पर्यंत ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्या निवडणुका होणार आहेत म्हणून सांगितले. ऑक्टोबर महिना लक्षात ठेवा, ऑक्टोबर. मग आता जर ऑक्टोबर महिन्यामध्ये जर ही निवडणुका, पुढचं काय वाचून दाखवत नाही कारण की ते इलेक्शनच्या रिलेटेड आहे, लक्षात ठेवा. सो आपल्याला डेट महत्वाची आहे ऑक्टोबर महिना. आणि स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका किंवा त्याच्या अगोदर त्याची आचारसंहिता असेल ती लागल्यानंतर काय होते, कसं होतंय, किंवा आदर्श आचारसंहितेचे नियम काय, त्याच्यामध्ये एक्झाम घेतली जाऊ शकते का, ऍड पडली जाऊ शकते का, नियुक्त्या दिल्या जाऊ शकतात का, त्याच पद्धतीने जॉईनिंग ट्रेनिंग वगैरे वगैरे डीव्ही किंवा मेडिकल होऊ शकतं का, याचं संपूर्ण मार्गदर्शन पाठीमागे केलेलं आहे. तो सुद्धा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर ह्या टेलिग्राम चॅनलवरती आपण थोड्याच वेळात टाकून देतोय. सो अशा पद्धतीनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये ही भरती अडकणार का हा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. आणि मग जो चौथा प्रश्न आहे त्याचा सुद्धा उत्तर याच्यातच अडकलेला लक्षात ठेवा. हा चौथा प्रश्न जो आहे त्याच्यामध्ये हे याचं उत्तर आहे लक्षात ठेवायचं. जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ऑक्टोबर महिन्यामध्ये असतील तर पोलीस भरती पडायला अजून वेळ आहे. ऑगस्ट महिना निम्मा संपत आलाय, म्हणजे निम्मा जरा कमी गाठत आलाय. तर विषय अशा पद्धतीने आहे, जर एक महिन्याचं पडला, एक महिन्याची भरती पडली, ऑगस्ट नंतर पडली तर सप्टेंबर महिना गेला, पंधरा दिवस फॉर्म वाढायला कमी व्हायला तुमचे डबल फॉर्म वगैरे नाटक चालू होतात, त्यानंतर पंधरा दिवस गेले म्हणजे ऑक्टोबर पंधरा पण होऊन गेला. म्हणजे विचार करा की फिजिकल हे तुमची शंभर टक्के डिसेंबरच्या दरम्यान, म्हणजे हे सगळं निवडणुकांचं वगैरे वारं संपल्यानंतर, हे सगळं संपल्यानंतर डिसेंबरच्या दरम्यान तुमचं फिजिकल चालू होईल, लक्षात ठेवायचं. त्यामुळे अजून एक विषय गोष्ट खूप महत्वाची, हा चर्चेचा विषय आहे नवीन पोलीस भरतीबद्दल. टेलिग्रामच्या माध्यमातून काही पण म्हणजे आपल्याला क्रेडिट घ्यायसाठी किंवा आपल्याला शहाणं म्हणायसाठी काही लोक साप सोडत आहेत, लक्षात ठेवा. हा साप तुम्हाला चावला नसला पाहिजे तर तुमची निवड होणार हे मात्र नक्कीच. सो हे झालं स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका ज्या आहेत ऑक्टोबर महिन्यामध्ये आहेत. मग भरती कधी हा एक प्रश्न येतोय. सो अशा पद्धतीनं ही जी भरती आहे ती तुम्हाला ह्याच्या आधी पण सांगितले सरकारने पंधरा ऑक्टोबर नंतर ही टेंटेटिव्ह तारीख आहे, म्हणजेच त्यावेळी एक महिना वगैरे पुढे मागे होऊ शकते. जर भरती ऑक्टोबर महिन्याच्या एंडला गेली तर तुमचं फिजिकल हे डिसेंबर एंड नंतरच होणार, लक्षात ठेवायचं. डिसेंबर एंड नंतरच लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीने स्थानिक स्वराज्य संस्थांचा विषय तुमच्या पण केलेला आहे. अजून एक गोष्ट खूप महत्वाची, की टॅटूमुळे भरतीत अपात्र ठरवणे अवैध म्हणून सांगितलेलं आहे, तर त्याची एक इन्फॉर्मेशन तुम्हाला द्यायची होती. तर लक्षात ठेवा, सेंट्रल गव्हर्नमेंट असेल किंवा स्टेट गव्हर्नमेंट असेल, बाकी डिफेन्स सोडून बाकीच्या ठिकाणी त्यातल्या मेडिकल साधं होतंय, पण डिफेन्स क्षेत्र असं आहे जिथं मेडिकल खूप महत्वाचं असतं. सो विविध चाळीस पॉईंट आपण मार्गदर्शन पाठीमागे केलं, जो चार व्हिडिओ हे चाळीस पॉईंट वरती मार्गदर्शन केलेलं आहे. अजूनही सांगतोय की मेडिकल वरती कोणकोणते पॉईंट आहेत आणि त्याच्यावरती फिजिकल वर्कआउट कोणकोणत्या पद्धतीचे आहेत आणि ज्याच्यामुळे तो फिजिकल वर्कआउटमुळे डाएटमुळे तो जो मेडिकल पॉईंट आहे तो रद्द करता येतो किंवा तो सॉल्व्ह करता येतो, याचं मार्गदर्शन आपण पाठीमागे केलेलं आहे. सो थोडक्यात आपल्याला हे टॅटूमुळे कॉन्स्टेबल पद अपात्र ठरवणे ठरवणे अवैध अशी एक बातमी आलेली आहे. उमेदवाराला शरीरावरील जे काही जन्मजात व टॅटूमुळे चट्ट्यांमुळे कॉन्स्टेबल पदाकरता अपात्र ठरवणे अवैध आहे असा निर्णय मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने एका प्रकरणात दिला. उमेदवाराच्या नियुक्तीवर गुणवत्तेच्या आधारावर निर्णय घेण्याचे निर्देश दिलेले आहेत. हितेश धोटे असे उमेदवाराचे नाव असून तो काटोल येथील रहिवासी आहे. त्याने कॉन्स्टेबल पदाकरता ओबीसी प्रवर्गातून अर्ज केला होता. त्यानंतर लेखी परीक्षा उत्तीर्ण केली. शारीरिक चाचणीमध्ये वैद्यकीय मंडळाने त्याला शरीरावरील जन्मजात व टॅटूमुळे चट्ट्यांमुळे जे काही टॅटूचे चट्टे होते त्या चट्ट्यांमुळे त्याला अपात्र ठरवलेले होते. थोडक्यात काय सांगायचं आहे की महाराष्ट्र पोलीस भरतीला मी आधीच सांगितलंय की मेडिकल वगैरे एवढं स्ट्रॉंग नसतं, जास्तीत जास्त फक्त डोळ्यांचा एक विषय आहे, बाकी एवढं काय नाही म्हणून आधी सांगितलं होतं. आणि त्यातलंच एक उत्तम उदाहरण म्हणजे हे टॅटूमुळे भरतीत अपात्र ठरवणं अवैध असल्याचं त्यांनी सांगितले. पण हाच टॅटू जर सेंट्रल गव्हर्नमेंटला असेल तर तिथं शंभर टक्के तुम्हाला डिस्क्वालिफाय करता, लक्षात ठेवायचं. आता तुम्हाला जर टॅटू असेल तर त्याच्यावरती काय करू नका, तसा शोधत चालेल, लय मोठा असेल तर थोडा विचार करा, लक्षात ठेवा. कारण की कधी कधी काही निर्णय होऊ शकतात, कारण की संबंधित समितीवरती जे असते त्याच्यावरती हे डिपेंडिंग असतं, लक्षात ठेवायचं. पण तात्पुरत्या स्वरूपामध्ये टॅटूमुळे भरतीत अपात्र ठरवणे अवैध असल्याचं खंडपीठाने सांगितलेलं आहे. हा एक विषय झाला. आता चौथा विषय खूप महत्वाचा, नवीन पोलीस भरती अफवा जी आहे ती बघा कशी की एक्स वाय झेड टेलिग्राम चॅनलमध्ये म्हणे सांगितले की सप्टेंबर महिन्यामध्येच ऍड पडणार आहे किंवा सप्टेंबरच्या किंवा ऑगस्ट एंडला म्हणे फॉर्म भरायला चालू होणार आहे, सप्टेंबरमध्ये हे होणार आहे आणि ते होणार आहे. हे सरकार किंवा हे गृह विभाग आपल्या घरामधलं नाहीये, लक्षात ठेवा. आणि ह्याची रणनीती किंवा राजनीती हे ओळखणं लय मोठी गोष्ट आहे. त्यामुळे कोणावरती विश्वास ठेवायचा आणि काय करायचं हे तुम्ही बघू शकताय. ज्या ज्या मुलांनी त्यावेळी मला कॉल केले किंवा मेसेज केले त्यांना एकाच उत्तरात दिले की तुम्ही कोणावरती विश्वास ठेवताय आणि काय करताय जरा बघा, त्यांचा अनुभव काय बघा आणि त्यानंतर ठरवा म्हणून सांगितल्यानंतर मग त्यांना कळालं की नाही सर तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे.
सो विषय अशा पद्धतीने की कोण काय ते सांगते म्हणून त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. भरती पडायच्या अगोदर तुमची शंभर टक्के तयारी होते का मला फक्त सांगा. मी पाठीमागे सुद्धा बोललोय, तुमचं फिजिकल जे आहे म्हणजे ग्राउंड ग्राउंड तुमचं फोर्टी फोर मार्कांचं होणार असेल तर सांगा भरती पडायच्या अगोदर. लेखी पण सेम तुमचं एटी फाईव्ह प्लस किंवा नाईन्टी प्लस होणार आहे का सांगा. हे जर होत असेल तर मग तुम्ही विचार करा की भरती कधी पडणार आहे. तुमची तयारीच काय नाहीये, तुम्हाला तीस मार्क पडतात इकडं आणि इकडे चाळीस मार्क पडतात, सत्तर मार्काला कोण विचारणार आहे? टोटल टोटल सत्तर मार्काला कोण विचारणार का नाहीये. मग तुम्ही कशाला ह्याच्यामध्ये वेळ घालवत बसलाय? वारंवार सांगतोय, ऑफलाईन बॅच असू द्यात, ऑनलाईन बॅचेस असू द्यात किंवा युट्यूब असू दे किंवा टेलिग्रामच्या माध्यमातून असू दे, आपण कुणामध्ये भेदभाव करत नाही. आपण सर्वांना सरळ ट्रीट करतोय की कशा पद्धतीने असेल तशा पद्धतीने आपण ट्रीट करतोय, लक्षात ठेवा. सो ह्याच्यामध्ये कुणीही विश्वास ठेवू नका, ही सगळी अफवा आहे. ह्याला लय मोठा अनुभव पाहिजे, काहीतरी सांगून क्रेडिट घेऊन फक्त आपल्याला फक्त ग्रेड समजतील असा विषय न बाळगता जे आहे ते तोंडावरती सांगून मुलांना लॉंग लाईफ भाकरी कशी देता येईल याचा विचार करता आला पाहिजे. खूप महत्वाचा आहे. मग ऑगस्ट एंडला कशी भरती पडेल? अजून रिक्त जागेचा अहवाल नाही आहे प्रॉपर, काय नाही काय नाही, चारही घटकांचा नाही, पाचही घटकांचा नाहीये. तो पण इकडे एस आर पी एफला महिला गट स्थापना झाल्यात. मग मोठमोठे मेट्रो सिटी आहेत तिथं मग एस आर पी एफच्या महिलांना किती जागा करायच्या, काय करायचं. तोपर्यंत एस आर पी एफचे नवीन पोलीस स्थानक जे आहे त्याची निर्मिती चालू आहे, महिलांसाठी नवीन पोलीस ठाणे त्यांची निर्मिती चालू आहे. आणि मग कसं होणार? मग असं वाटतंय की आपल्याच घरातलं गृहकथा आहे का काय कोणास ठाऊक. एवढा विषय सोपा नाही, त्यामुळे कोणावरती विश्वास ठेवू नका. फक्त ग्राउंड पडायच्या आधी किंवा तुमचं जे काही ऍड आहे ते ऍड पडायच्या अगोदर तुमची लेखी ग्राउंड जे आहे ते चव्वेचाळीस प्लस होणार आहे का सांगा, आणि लेखी आहे ते पंच्याऐंशी प्लस होणार आहे सांगा. हे जर केला तर पुढच्या दोन महिन्यामध्ये सगळं तुमचं होणार आहे. दोन तीन महिन्यामध्ये, या दोन तीन महिन्यामध्ये तुमचं फिजिकल पण निघणार, लेखी पण निघणार, तुम्ही आउट ऑफ मार्क घेऊन तुम्ही तुमच्या वर्दीवर याल. हे सगळं प्लॅनिंग पाहिजे. उगाच काहीतरी उठायचं आणि काहीतरी करायचं असं करू नका. त्यामुळे ह्या अफवांमध्ये फसू नका, एवढीच विनंती करतोय. आता हे दोन तीन दिवसाचं जे मॅटर झाले होते, जे आपल्यापासून स्किप झालेलं होतं, ते तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं आहे. आता लेखीसाठी आपले एक पीडीएफ बॅच आहे, लक्षात ठेवा, त्याचं एक अनाउन्समेंट करतोय. पीडीएफ जी चार हजार प्रश्न संच आहे, चार हजार प्रश्न जे आहे महाराष्ट्रातील सर्वात मोठी तीनशे एक्केचाळीस प्लस पानांची आहे. तीनशे एक्केचाळीस पानांची पीडीएफ आपण तुमच्यापर्यंत अवेलेबल केलेली आहे. ही जर पीडीएफ हवी असेल तर तुम्हाला या व्हॉट्सअप नंबरवरती चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्याहत्तर या नंबरला फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. या नंबरला फक्त व्हॉट्सअप मेसेज करा, आपली जी पीडीएफ आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. लक्षात ठेवा, अतिसंभाव्य प्रश्न आहेत. दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरती असेल, वनरक्षक भरती, दानोळी भरती पोलीस असेल, तर यासाठी आपण जी काही क्विज बॅच चालू केलेली होती त्यातले क्वेश्चन जे अतिसंभाव्य आहेत, म्हणजे वर्ग दोन आणि वर्ग तीन साठी अतिशय महत्वाचे आहेत, असे प्रश्न आपण एकत्रित करून याची पीडीएफ तयार केले. टोटल फिफ्टी थ्री क्वेश्चन ह्यातले आलेले होते या तिन्ही पोस्टसाठी, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्वाची मुलांच्या मागणीस्तव आपण ही पीडीएफ जी आहे ती तुमच्यापर्यंत पोहोच करतोय. तीनशे एक्केचाळीस पानांची पीडीएफ सत्तर ते ऐंशी पैशाला एक पीडीएफ आपण देतोय फक्त.
सत्तर ते ऐंशी पैशाला एक पीडीएफ देतोय. आणि ही पीडीएफ हवी असेल त्या स्क्रीनवर जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करा, आपली टीम तुम्हाला ती पीडीएफ असेल ते देऊन टाकेल. म्हणजे आत्ताच वेळ आहे, आत्ताच घासा आणि लगेचच या तीन चार महिन्यामध्ये चमकायचं आहे. मी म्हणतोय की चार महिने घासून जर चाळीस वर्षाची नोकरी भेटत असेल, तीस पस्तीस वर्षाची नोकरी भेटत असेल, तर मग ह्या चार महिन्याला किती व्हॅल्यू आहे तुम्ही विचार करा. जर हेच वेळ जर तुम्ही हे अफवांमध्ये घालवला किंवा जागा किती आहे, भरती कधी पडणार यामध्ये घालवला, तर तुम्ही एकतर वेटिंगला राहणार किंवा तुम्ही बाहेर पडणार. मग हे जर हवं असेल तर विचार करा, तुमचा मार्ग वेगळा असेल आणि ते नसेल तर ते इग्नोर करा आणि तयारी अशी जोरात करा की शंभर टक्के यावेळी वर्दी तुमची फिक्स होणार आहे. सो ज्यांना ज्यांना पीडीएफ हवे असेल त्यांनी त्यांनी या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिलाय त्याच्यावरती मेसेज करा आणि आजपासून झोकून द्या, एकदम परफेक्ट करा पीडीएफ. ह्यातलेच क्वेश्चन दहा बारा पंधरा शंभर टक्के येतील, अजिबात वेळ घालू नका, आपल्याकडे वेळ नाहीच आहे. समजलं? ज्याला काहीतरी वेगळं करायचं त्यासाठी वेळ नसतो, लक्षात ठेवा. आणि जो वारंवार तीस तीस चूक करत असतोय तो मात्र शंभर टक्के वेटिंगला राहील किंवा मग फिजिकल मधूनच बाहेर पडेल. असं करू नका, प्रत्येकाच्या वेळा वेगळा असतात. आता पुढे भरती ही कमी होत जाणार आहे, लक्षात ठेवा, कॉम्पिटिशन वाढत जाणार आहे. आता सांगतोय, वारंवार सांगतोय, सो या गोष्टी ऐका. सो सर्व विद्यार्थ्यांना हे मार्गदर्शन आवडलं असेल तर एक विनंती करतोय, आपल्या पहिल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशीच इन्फॉर्मेशन यापुढेही मिळत जाईल. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतोय आणि मी थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.